हा लाल कांदा आम्ही बियाणे उत्पादनासाठी कंद म्हणून वापरलेला आहे. कांदा खूपच छान आहे. आणि आता हे जे प्लॉट आहे जवळजवळ 1.5 महिना लागवड होऊन झालेला आहे. सुरुवातीच्या महिन्यात आम्ही मूळ वाढ आणि फुटव्यांसाठी औषध सोडलेले आहे. बघू शकता फुटवे. आमचा कांदा बियाणे प्लॉट पूर्ण व्हिडिओमध्ये आमचा 5 एकरचा प्लॉट आहे. मागच्या वर्षा इतकाच प्लॉट आहे आमचा यावर्षी पण.